लिट्टी चोखा पाहतोय आपण या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने करायचा. त्याच्यासाठी मी इथे वांगी घेतलेली आहेत. ही मोठी वांगी घेतलेली आहेत आणि मध्ये कट करून घेतलेली आहे आणि याला आता सरसोचं तेल मी लावणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक बटाटा, नंतर लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे 4-5 इथे आणि कट करून घेतलेले आहे, म्हणजे भाजायला सोपे जाईल. आता या वांग्यांना तेल लावून घेते आणि वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजल्यावरती याची पटापट सालं निघतील. आता इथे मी वांगी आणलेली आहेत आणि ही वांगी आता मी इथे विस्तवावरती भाजून घेत आहे. आणि खालीवर खालीवर करणार आहे थोड्या थोड्या वेळाने.
इथे सगळी वांगी माझी भाजून झालेली आहे आणि मिरच्या पण झालेल्या आहेत. लसूण आणि याची सालं काढून आता याचा चोखा करायचा आहे आपल्याला. आता इथे मी लिट्टी बनवण्यासाठी इथे साधी कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर ओवा घालायचा आहे. इथे छोट्या चमच्यानी 1 चमचा मी ओवा घातलेला आहे आणि खाण्याचा सोडा थोडासा घालायचा आहे. नंतर तूप घालून घेते मी त्याच्यामध्ये. इथे तूप मी वितळून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून याचा घट्ट गोळा भिजवून घेते. इथे अशा पद्धतीने मी घट्ट गोळा भिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकण ठेवून मी इथे झाकून ठेवलेला आहे. आता इथे सगळी वांगी सोलून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये हा उकडलेला बटाटा घालत आहे. नंतर टोमॅटो आणि भाजलेला लसूण, हिरवी मिरची भाजून घेतलेली होती ती पण घातलेली आहे. नंतर भरपूर असा कांदा घालायचा आहे, कोथिंबीर आणि आता एकदा सगळं हाताने चुरून घेते. आता इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे मी हाताने आणि त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालू आणि इथे मी सरसोचं तेल घेतलेलं आहे ते घालत आहे.
आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते याच्यामध्ये पिळून घेते. आता इथे मी सत्तू घेतलेला आहे एका भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कलोंजी घालत आहे अर्धा चमचा, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती घालते, कोथिंबीर, कांदा एक बारीक कट करून घेतलेला आहे तो घातलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट घालत आहे इथे, अर्ध लिंबू पिळून घेत आहे, अर्धा चमचा इथे लोणच्याचा खार घेतलेला आहे तो घालते, मीठ घालत आहे चवीपुरतं आणि इथे सरसोचं तेल घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं. आता इथे परत एक चमचा मी तेल घातलेलं होतं आणि याचा असा गोळा झाला पाहिजे. आणि आता लिट्टीमध्ये भरण्यासाठी सारण आपलं रेडी झालेलं आहे. लिट्टीमध्ये भरण्यासाठी मी इथे याचे छोटे छोटे असे गोळे करून घेत आहे. 15-20 मिनिटानंतर कणिक छान फुललेली आहे आणि आता याच्या आपण लिट्टी करायला घेऊ.
हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. इथे आतमध्ये सत्तूचं सारण केलेलं होतं ते भरलेलं आहे मी. अशाच पद्धतीने करून घेते. इथे माझ्या सगळ्या लिट्ट्या करून झालेल्या आहे आणि वरच्या बाजूनी मी याला थोडंसं तेल लावून घेत आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरच्या आतमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक एक आता ठेवून घेते आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला या छान भाजून घ्यायच्या आहे आणि अगदी गॅस बारीक करायचा आहे. बारीक गॅसवरती खरपूस अशा या लिट्ट्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे आणि अधूनमधून खालीवर करायचे आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी त्या भाजल्या गेल्या पाहिजे. आता इथे 15 ते 20 मिनिटानंतर आपल्या सगळ्या लिट्टी तयार झालेल्या आहेत आणि मी कुकर खाली उतरवून घेतलेला आहे आणि उरलेल्या मी इकडे अप्पे पात्रामध्ये लावलेल्या आहेत आणि 2-3 वेळा मी खालची बाजू वरती आणि वरची बाजू खाली केलेली आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी ती छान खमंग झालेली आहे. आता इकडे अप्पे पात्रामध्ये ठेवलेल्या होत्या मी उरलेल्या आणि याला पण खालची बाजू वरती अशी फिरवून घेतलेली आहे. 2-3 वेळा खालून आणि वरून सगळ्या बाजूनी शेकून घ्यायचे आहेत आणि छान खरपूस अशी आपली लिट्टी इथे तयार झालेली आहे.
आता मी काढून घेते. इथे आपले सगळे लिट्टी तयार करून झालेले आहेत आणि मी काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने छान झालेले आहेत, खरपूस अशा भाजून झालेल्या आहेत. आणि याच्यावरती खाताना तूप घेऊन खायचे आहेत. तर अशा पद्धतीने करून पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.